ए, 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 औ, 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 सावरा स्वतःला, सावरा स्वतःला, काय करताय? सावरा, हो हो, सावरा ना.
चक्कर आली ग पटकन, चक्कर आली.
अण्णा, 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 तुम्ही आम्हाला सोडून असे कसे केलात अण्णा? अण्णा, अण्णा, काय झालं हे? अरे आताच आताच महिनाभरापूर्वी तुम्ही माझ्याशी बोललात, मला भेटलात, महिना झाला. अरे बाप रे, अरे बाप अण्णा, कधी झालं?
3 वर्ष झाली.
नाही रे.
जेवायला आलायस ना भिकाऱ्या? उगाच आपलं खोटं खोटं महिन्याभरापूर्वी भेटलो आणि जा बाहेर ताटं मांडले, जा जेवून घे.
Thank you, आजची सोय झाली जेवणाची.
बरं ऐक, कुत्र्याची वाडी घेऊन जा.
हा. काय?
कुत्र्याची वाडी घेऊन जा. बाहेर कुत्रा दिसेल, त्याला दे ही, आणि तू ये परत जेवायला.
मग आधी बोला ना, नाही तर मी हे पण खाणार होतो.
अण्णा, अण्णा, आज तीत आहे तुमची 3 वर्षांनी. काव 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 काव.
अय्या आव आव, अय्या आव आव.
काय अण्णांची मस्करी करतेस?
मी काय मस्करी केली? म्हणलं माझ्या आईची पण वाडी दाखवून देऊयात ना आपण, म्हणून म्हणलं अय्या आव आव.
आई आव आव.
हा.
आईस काय गुजराती होती?
मग तुम्ही काव काव करताय, बापूस काय कावळा होता काय?
आज वाद नको, तुझ्या पाया पडतो.
नाही भांडत आहे मी.
अण्णांची तीत आहे का, आज तरी नको. अण्णा, अण्णा, आज तुम्हाला जाऊन 3 वर्ष झाली अण्णा. हे बघा, तुमच्या सुनेने आणि मी मनापासून स्वयंपाक बनवला अण्णा. गोड मानून घ्या अण्णा, गोड मानून घ्या.
3 वर्षात अण्णा असा एकही दिवस गेला नाही की तुमची आठवण आली नाही अण्णा. रोज रोज अण्णा आमचे अण्णा आमचे अण्णा.
गप्प बसा, अण्णा आहेत आपल्या आजूबाजूलाच आहेत.
नाही ग नमा, मला अण्णांची खूप आठवण येते. असं वाटतं अण्णांनी आत्ता कुठून तरी यावं, मला आदेश द्यावे आणि मी त्यांची इच्छा पूर्ण करावी. सतत असं वाटत राहत. 3 वर्षांपूर्वी हाच दिवस होता, हीच भर दुपारची 1ची वेळ होती. अण्णा ह्याच सोफ्यावर बसले होते. अण्णांच्या छातीत कळ आले आणि त्यांनी मला आवाज दिला.
ए शेंगदाण्या!
असाच असाच आवाज, असाच आवाज. अण्णा, हो अण्णा, अण्णा, ओ अण्णा, अण्णा बोललात तुम्ही? अण्णा,
अण्णा अण्णा इथे तुझा मीच आवाज दिला रे ओल्या पावट्या.
नमा अगं अशी काय करते? अण्णा मला असे बोलायचे ओल्या पावटा
अरे मग मीच आहे तुझा अण्णा सुक्या बारदान्या.
हे बघ नमा, फालतू मस्करी नाही पाहिजे मला इथे. अण्णा, अण्णा थांबा अण्णा, अण्णा आता पटलं तुम्ही अण्णाचा, आता पटलं अण्णा. अण्णा माफ करा अण्णा, अण्णा मी पाया पडतो अण्णा, अण्णा पाया पडतो अण्णा, पाया पडतो.
पशा, अहो तुम्ही काय करताय? पाया का पडताय माझ्या? बरे आहात ना तुम्ही आज? कुठे?
नाही नमा, तू आत्ता काहीतरी वेगळं बोलत होतीस इथे.
काय
आत्ता वेगळं बोलत होतीस तू इथे काहीतरी.
मी?
हा म्हणजे अण्णा, अण्णा तुझ्या आतमध्ये आले होते आत्ता.
अण्णा कसे माझ्या अंगात येतील? नाही, मी असं ताट उचललं आणि पुढे पुढे काय झालं आठवत नाही हो मला.
एक्झॅक्टली हेच सांगतोय. कोणतं हे ताट उचल, पुन्हा एकदा उचल, पुन्हा एकदा उचल.
हो हे उचल नाही. अहो असं,
नमा काय उचल एकदा, पुन्हा एकदा उचल, पुन्हा एकदा उचल ताट, उचल उचल.
अहो पण असं ताट उचलल्याने काय होणार? बरं उचलते उचलते.
हे बघ
काय रे फुगलेल्या टांबाट्या,
अण्णा, अण्णा, अण्णा आले, अण्णा, अण्णा, अण्णा तुम्ही आलात अण्णा, किती दिवसांनी हे दिसतं तुमचं. अण्णा, अण्णा तुम्ही आलात.
काय कसा आहेस?
अण्णा, अण्णा, अण्णा मी मस्त अण्णा.
बरा आहेस ना?
अण्णा मी पाया पडतो तुमच्या अण्णा, पाया पडतो, पाया पडतो
पाया पडलाच तर जरा पाय चेपून पण दे,
अण्णा, पाय चेपून पण देतो अण्णा, पाय पण चेपेन अण्णा.
जरा डोकं पण चेपून दे.
हो अण्णा, डोकं पण चेपतो. अण्णांची सेवा करायची मला.
आई ग, जरा कमरेला बाम पण लावून दे.
हा देणार ना अण्णा.
रात्रभर गोडा मसाला करून दमले.
हा अण्णा.
अण्णा, गोडा मसाल्याचं काय बोललात?
गोडा मसाला अप्रतिम झाला होता, त्यामुळे काय रस्सा झाला होता.
अच्छा अच्छा, ते हो, मी आणि तुमच्या सुनेने मनापासून बनवलं अण्णा.
वा वा, मस्त मस्त एकदम छान.
अण्णा तुम्ही खरं म्हणजे मला किती आनंद झालाय तुम्ही आज आलात. अण्णा मला ना सतत वाटत राहायचं की मला अण्णांची सेवा करायची होती.
बाकी काय रे, तुझी आईस अजून पण भांडतं काय रे माझ्या सुनेसोबत?
अण्णा ते तर ना मागेच लागले, तुम्हाला काय सांगू अण्णा आता.
ओ
पण तुम्हाला खरं सांगू ना, आईची काही चूक नाही आहे यात.
नाही,
ही सगळी तुम्ही अवदासा बांधली ना तुम्ही माझ्या गळ्यात, माझी बायको नमा, ती कुठलं स्थळ आणून दिलं तुम्ही अण्णा.
माझ्याबद्दल असं बोलता तुम्ही?
आ काय
असं बोलतोस का? मागून असं बोलणं बरं नाही. हा, असं बोलायचं नसतं कोणाच्या मागून. तुझी आई काही कमी नाहीये, एक नंबरची बेरकी आहे, बेरकी. वाटोळ वाटोळ होईल त्या सटवीच.
अण्णा, हे काय करताय तुम्ही असं? आणि मुळात आई म्हणजे तुमच्यासाठी सर्वस्व होते अण्णा, हे काय बोलताय तुम्ही?
कसली सर्वस्व? केवढा छळ करायची ती माझा, माहितीये काय तुला? अरे सारखी भांडायची माझ्या बरोबर. त्यामुळे सांगते, भांडणामध्ये सुनेसोबत भांडत जाऊ नकोस, तिची बाजू घे. निष्पाप आहे, निष्पाप माझी सून.
कोण ती निष्पाप? तुम्हाला काय माहिती, ढालगज बाई एक नंबरची. अहो नुसती भांडत असते. त्या दिवशी रस्त्यात रिक्षावाल्यासोबत कानपडवला रिक्षावाला भांडणात. अहो, माझ्यासोबत सुद्धा सतत भांडत असते.
मुद्दाम करते का?
अण्णा हे तुम्ही अगदी पर्सनली घेतल्यासारखं भांडताय का माझ्यावर?
मुद्दाम करते का? मुद्दाम करते का ती? असं असं म्हणायचं होतं मला.
अच्छा हा
मग तू नाही का तिचे व्हॉट्सअपवरचे मेसेजेस तू चेक करत? हा, नाही का करत? संशय घेतोस काय रे? हा, डुकरा संशय घेतोस तिच्यावर?
अण्णा तुम्ही म्हणजे लईच माहिती काढली आहे. अण्णा तुम्हाला एवढं कसं माहिती आहे सगळं?
मी सगळीकडे भटकत असतो, मला सगळं माहिती. हा,
अण्णा अजूनही झाकडी मारत भटकाची सवय गेली नाही तुमची. हा
जसा पोरगा तसा बाप.
आ, काय ते?
नाही काय नाही काय काय नाही काय नाही, उगाच विषय बदलू नको. काय म्हणतो तो ऐक, सुनेची काळजी घे.
हा हा अण्णा हा.
एका वर्षात तिच्या पोटी जन्माला येणार आहे मी.
तुम्ही अण्णा ऐका ना, ते थोडं पुढे ढकलूया का?
काय
माझी 6 महिन्याची आता क्रूजवर जायचं मला जॉबसाठी, ते एका वर्षात शक्य नाही आहे.
गरज नाहीये तुझी
हो हो म्हणजे
क्रूजवर, तुझी गरज नाहीये असं म्हणतोय मी.
नाही नाही अण्णा, मी जॉबला आहे ना, तिकडे जावंच लागणार त्यामुळे.
हो काय?
आणि प्लीज तुम्ही घाई करू नका, नाही तर मी जॉबवर असून तुम्ही एका वर्षात याल इकडे.
ठीक आहे ठीक आहे, कळलं मला.
हां
हा, बाकी काय एकदम व्यस्त व्यवस्थित?
छान छान.
हा, एकदम छान ना?
हो हो हो.
हा, मी एकदम मजेत, छान मस्त.
तुम्ही कसे आहात अण्णा?
फक्त मी काय सांगतो ते आई, बायकोच्या माहेरच्यांची काळजी घे, बायकोच्या मावशीची काळजी घे, हा तिच्या बहिणीची पण काळजी घे.
हां हां. आ
हो सगळ्यांना.
अण्णा तुम्ही आल्यापासून बायकोच्या माहेरच्यांबद्दलच बोलताय नुसतं.
हा ते
मी त्या दिवशी गावी गेलो होतो, अण्णा, आई तुमची खूप आठवण काढत होती अण्णा.
आई तर सोड, बायकोच्या माहेरच्यांची काळजी घे म्हटलं तर आईचं लावलंय टुमणं मध्ये मध्ये.
हा?
माझ्या सुनेचा जो भाऊ आहे सुधीर,
त्याचं तर नावच काढू नका त्या सुधीरचं, तो डोक्यात जातो. समोर आल्या आल्या कापावं असं वाटतं मला त्याला.
अगं बाई, हे पण आहे का याच्या मनात?
अगं बाई,
अगं भाई है वो उसका. हा? असं बोलतो सुनेच्या भावाबद्दल? बरं मला कळलं त्याला काहीतरी पैशांची गरज आहे म्हणे, देऊन टाक, देऊन टाक त्याला पैसे लागतात तेवढे.
अहो पण अण्णा.
अहो पन्नान बिन्ना देऊन टाक त्याला पैसे.
ठीक आहे, बघतो मी त्याला पैसे.
बघतो बिकतो नाही, माझी इच्छा आहे ना तर देऊन टाकायचे तर देऊन टाकायचे.
ठीक आहे अण्णा, मी देईन त्याला पैसे.
देऊन नाही, देऊन टाकायचे तर देऊन टाकायचे.
अण्णा मी वचन देतो, मी
वचन बिचन नाही, ट्रान्सफर करून टाक आत्ताच्या आत्ता. तर मी तुला लॅपटॉप बघतो कुठे ठेवला लॅपटॉप.
एवढं आत्ताच्या आत्ता ट्रान्सफर करून टाक. अण्णा तर आमचा खानदानातला कंजूस माणूस, तो ना पैसे काढणार. काहीतरी गोंधळ आहे. हे ताट घेतलं ना, हे तिच्या आईचं ताट ना. हा
हा.
आलीस का ग नमे? ए नमे, आलीस का ग? बस.
असं का वागतोयस तू?
अगं अशी काय करतेस नमे, मी तुझी आई सावित्री.
कोण नमा? मी कुठल्या नमा बी मला ओळखत नाही. मी संपतराव आहे, संपतराव, पशाचा बाप.
अगं बाई, संपतराव का?
हा.
पाया पडते. हा, मी तुमच्या सुनेची नमाची आई. स्वारी आली नाही बरेच दिवस विहीनबाईंना भेटायला.
संपतराव कशाला येतील माझ्या आईला भेटायला?
आ
म्हणजे मी कशाला येऊ तुम्हाला भेटायला?
खरंय बाई तुमचं, तुम्ही काय याल, एकतर्फी प्रेम आपलं.
हा हा. एकतर्फी प्रेम म्हणजे
आज ना बाई संपतराव, मी तुम्हाला सगळं सांगूनच टाकणार आहे.
काय?
संपतराव, तुम्ही आमच्या नमाला ज्यावेळी
बोला. हा
तुमच्या मुलासाठी स्थळ बघायला घरी आलात
बोल ना, बोल ना. हा, मग मग
संपतराव, मी त्यावेळी पहिल्यांदा तुम्हाला पाहिलं
मग मग पुढे काय?
आणि संपतराव तुमच्यावर जीव जडला, माई प्रेमात पडला. संपतराव मला
पशा नालाय का? लाज वाटते माझ्या आईबद्दल असं उलट सुलट बोलायला? इतक्या खालच्या लेवलची वाटते का तुला माझी आई? लाज नाही वाटत?
सासऱ्याचा खोटा खोटा आत्मा नवऱ्याला कान फोडायला लाज नाही वाटत तुला? आ? माझ्या आईशीला शिव्या घालवतीस? आली मोठी अशी एक साटकन देईन ना, हे दे ना कान पिकअप, नाही तर काय म्हणतो तोंड असं करू नका मग.
बापरे,
बस तू इकडे आणि अंडा तिकडे. माझा बाप पैसे ट्रान्सफर कर भावाला, मग बापाला ओळखत नाहीस तू. अगं एवढा एक नंबरचा कंजूस होता. सोसायटीवाले ना स्विमिंग पूल बांधत होते, डोनेशन मागायला आले, माझ्या अण्णांनी 2 बादल्या पाणी डोनेशन दिलं होतं. असला कंजूस आमचे अण्णा. चितेवर होतं ना, चितेवर आग इथपर्यंत आली, सोन्याचा आणि पचकन थुंकला.
ते लगेच ट्रान्सफर करायला सांगणार आहे. जा चला, शहाणपणा करते. नीट बोललो ना, तोंड नीट कर, तोंड नीट कर. अण्णा सॉरी अण्णा, माफ करा.
ए शेंगदाण्या,
ओ हो हो अण्णा, अण्णा,
अरे उचल मला, मी त्या आमटीत नाक घुसले माझं चाड्या.
हा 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 अण्णा.
शेंगदाण्या साहेब खोकला काय झालं होतं तुला?